आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
करिश्मा आकाश थोरवे पोयंजे पंचायत समिती गणातून मनसेच्या अधिकृत उमेदवार म्हणून उभ्या असून त्यांच्या प्रचारासाठी रामदास पाटील तालुका अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी पोयंजे, खानावळे, भाताण आदी गावामध्ये कार रॅली काढून जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की नागरिकांनी एका सुशिक्षित तरुण उमेदवाराला एकदा संधी द्यावी. रामदास पाटील म्हणाले, मनसे उमेदवाराला निवडून दिल्यास या भागातील तरुणांना नोकरी देण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
माझे नाव करिश्मा आकाश थोरवे आहे. मी पोयंजे पंचायत समितीमधनं सदस्यपदासाठी उभी आहे. माझं शिक्षण MSc B.Ed आहे. तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ह्यावेळी सर्वांनी तरुणांना संधी द्यावी आणि एकदा फक्त मनसेच्या हातात तुम्ही कारकीर्द सोपवून बघावी. आम्ही तुमच्यासाठी भरभरून सगळ्या सेवा देऊ. तरी मी माझ्या वरिष्ठांचे आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली आणि सर्वांचे आभार मानते आणि जनतेला एकच आवाहन करते की ह्यावेळी ह्या निवडणुकीत तरुणांना चांगला प्रतिसाद द्या आणि मला भरभरून वोट करा. आपली निशाणी आहे रेल्वे इंजिन, 2 नंबरचं बटन दाबून नक्की वोट करा. धन्यवाद.
सकाळी आम्ही प्रचार सुरू केलेला आहे आणि सर्व आपले जे महाराष्ट्र सैनिक असतील त्यांचा चांगला प्रतिसाद आहे. आज काही कारणानं प्रत्येकाला कामावर वगैरे धंद्याला जायला लागतं, तर त्या कारणाचे काही लोक आमचे पदाधिकारी आले नाही. तरी देखील आम्ही गेले 4-5 दिवस अगोदरच प्रचार सुरू केलेला आहे. चांगला प्रतिसाद आहे आणि तुम्ही बघाल की गेल्या 15 वर्षापासून ग्रामीण भागाचा जो विकास आहे तो ठप्प आहे. आता जर कुठे तुम्हाला डागडुगी दिसत असेल, रस्त्यांची असेल किंवा इतर गटारांची कामं असतील किंवा सुशोभीकरण असेल, तर हा कुठेही झालेला दिसत नाही. आता या एक वर्षात जसं निवडणूक लागली असं समजलं तसं काही ना काही कुणी ना इतर विरोधकांनी कामं करायला काय थोडी थोडी दाखवण्यासाठी जनतेला फक्त चालू केलेले. कारण मागे तुम्ही एक व्हिडिओ बघितले असेल, भातांमधले असेल, महेश बालदीच्या विरोधात तो रस्ताचे मला वाटतं 4च महिन्यात ना विजय, 3-4 महिन्यातच रस्ता बनवला डांबरीकरण आणि त्याचे खड्डे पारायला सुरुवात झाली. तर ही अशी अवस्था आहे. तुम्ही जर मनसेला बहुमत दिला तर आम्ही तुम्हाला 5 वर्षामध्ये त्या रस्त्याला खड्डा नाही पडू शकत, असा तुम्हाला विकास करून दाखवू आम्ही. आमचं धोरण असं आहे की या पूर्ण पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये एक स्थानिक नागरिकांसाठी आम्ही रुग्णवाहिनिका देऊ. त्याच्यानंतर आमचं असं धोरण आहे की स्थानिकांसाठी जसं आता इथे गोदरेज सिटी आलेली आहे बाजूला, एवढे 100-150 एकरमध्ये आहे, मग इथला आता एक कसल खंड म्हणून उमेदवार उभा आहे बीजेपीचा, इकडे भातांमध्ये पण देखील उभा आहे, शका पक्ष आघाडी युती वगैरे. परंतु गेली 15 वर्षापासून सत्तेमध्ये असणारे किंवा सत्तेमध्ये नसणारे दोघाही सत्ता भोगलेली आहे. परंतु जो नवतरुण आहे तो इथून मुंबईला कामाला जातो. तुम्ही बघितलं असेल तर त्यांना स्थानिकांना नोकरी नाहीये. नोकरी आहेत पण ते आपल्या स्थानिक मुलांना नाही. बऱ्याच आता हिरानंदामध्ये ते योटा आहे किंवा इतर ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट उभारले गेले आहेत, तर तिथं स्थानिकांना सप्लायर नाही, स्थानिकांचे डंपर, पोकलन या सगळ्या रोजगार दिला जात नाही.
बरोबर.
तर हे या समस्यांना मात कुठलाही उमेदवार घालत नाही. की आता बघितलं तर तुम्ही प्रत्येक घरामध्ये बघा तर जो शिकलेला तरुण तरुणी आहे ती घरातच आहे. तिला समोर गावाजवळ जर विकास आलेला आहे, मोठ्या प्रमाणात जर डेव्हलप होतो, तर तिथं त्याला रोजगार का भेटत नाही? हा यांचा अपयश आहे. आणि या निवडणुकीत जर आमच्या मनसेला तुम्ही रेल्वे इंजिनला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना पुढाकार जर देत असाल आणि देतात तर येणाऱ्या या निवडणुकीत तुम्ही 2 नंबरचा बटन दाबा. आमच्या ताई उभ्या आहेत, निशाणी रेल्वे इंजिन आहेत, तर भरघोस मताने त्यांना विजय करा. तर विकास जर पाहिजे असेल तुम्हाला तर खरोखर आम्ही, आणि तुम्हाला माहीत आहे मनसे विकास करायचा असेल तर पहिले कानाखाली चापट मारते, मग काम करून घेते. हा आमचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा दणका आहे. मी काय सांगतो, प्रत्येक निवडणुकीला पैशाचा वापर केला जातो. याही जर कुठली सभा घेतली तर यांची सभा अर्धवट असते, मग यांना बहुमत मिळतो कसा? नुसता पैसा वाटून मतदान घेण्यापेक्षा जनतेचा विकास करा, जनतेला नोकरीला, तरुणांना नोकऱ्या द्या, त्यांना आपल्या आजूबाजूला आलेला त्या ठिकाणी रोजगार द्या. तो जर तुम्ही देऊ नाही शकले तर त्यांचे 500-1000 रुपये, 2000 रुपये काही फायद्याचे नाही. म्हणून माझं सांगणं आहे जनतेला की मनसेला तुम्ही निवडून आणणार तर तुम्हाला तरुणांना तुमच्या नोकऱ्या, रोजगार आणि त्या ठिकाणीचा जो तुम्हाला मोबदला जमिनीचा तुमच्या पाहिजे तो देखील आम्ही मिळवून देऊ. बघा, ते सगळं बांधील बोलतो ना, छत्रपती शिवरायांनी दिल्लीला पूर्ण हलवून टाकली, तर दिल्ली पण त्यांच्याजवळ झुकायची. तर तुम्ही आताचा जो राजकारण आहे, सरकार आहे, ते दिल्लीजवळ झुकते. मग महाराष्ट्राचा जर आपल्या एरियाचा विकास करायचा असेल तर तरुणांना संधी देणं, तो येणारा रोजगार आहे हा जर तुम्ही देऊ नाही शकले तो सत्ता महाराष्ट्रात असू दे, स्थानिक असू दे किंवा गावात असू दे, त्याचा काही फायदा होणार नाही. फक्त जनतेला फक्त निराशच आहे ना अपयशच आहे. जनतेला न्याय मिळत नाही. आणि जनता आता पण कॉन्क्रिटिंगकरण रस्ते बनवले किंवा काही केलं तरी जनता ही निराशच आणि त्यांच्या घरामध्ये जर इकडे डोंगराचा पाणी असेल किंवा इतर ठिकाणचं, तो पाणी त्यांच्या घरामध्ये जातच असतो.
म्हणजे पाहायला गेलं तर फक्त एक अभ्यासू व्यक्तिमत्व तुम्ही उमेदवार म्हणून दिलेलं आहे आणि इतर ठिकाणी फक्त अभ्यासू व्यक्तिमत्व नसलं तरी त्याला कुठल्याही पदाला उभा केलं जातं, पण एक अभ्यासू व्यक्तिमत्व तुम्ही तिथं उभा केलंय. काय वाटतं, नक्कीच हे पुढे चालून समाजासाठी आणि गावासाठी नक्कीच काम करेल असं वाटतं?
बघा, जनता ही खूप समजदार आहे आणि जनतेला सांगावं नाही लागत की हा नेतृत्व जो उभा राहिला, आता आमच्या ताई उभा राहिल्या, चांगल्या अभ्यासक आहेत आणि बोलू शकतील आणि त्या ठिकाणी कुठलंही निवेदन आलं ते वाचून ते हे करून त्याच्यावर अन्यायाविरोधात लढा देऊ शकतील. पण तुम्ही कोणालाही उभं केलं, जो उमेदवार असा असतो की त्याला गावाचा विकासच माहीत नाही, धरू बांधून काही काहींना उभं केलं जातो, तर असा उमेदवार ह्यो काहीच करू शकत नाही. मग तो बीजेपीचा असो किंवा इतर पक्षाचा असो, त्याला फक्त काय आहे, कुठली NOC आली, कुठलं बिल्डर आला, तेच फक्त जमतं. विकास जनतेचा जमत नाही. विकास फक्त आता तुम्हाला बघत आहे, मोठ्या प्रमाणात चाललंय मत चोरी, मत चोरी चाललेली आहे. कारण आता काही सांगतात की एका झटक्यात 1000 वोटिंग टाकली जाते. तर हा प्रकार जो चाललाय ना, हा कुठंतरी जनतेने बंद करायला पाहिजे. आणि यो मनसे जर तुम्ही राजसाहेबांच्या शिलेदारांना मोठ्या प्रमाणात जर निवडून आणाल तर हा भ्रष्टाचार चाललेला आम्ही 100% नष्ट नाबूद करू.
जनतेला काय आव्हान करताय?
जनतेला आवाहन करणार की मोठ्या प्रमाणात येणाऱ्या 5 तारखेला 5 तारखेला होता, आता तारीख बदली केली, 7 तारखेला ठेवलेला.
7 तारखेला.
मोठ्या प्रमाणात 2 नंबरचा बटन रेल्वे इंजिन दाबा आणि भरघोस मताने आमच्या ताईंना विजय कराल, हेच राज साहेबांची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा करिश्मा ताई तुम आगे बढ़ो, करिश्मा ताई तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आपली निशाणी अरे आपली निशाणी
विजय असो. रेल्वे इंजिन. रेल्वे इंजिन.